Amravati जिल्ह्यातील वरुड येथील संत अच्युत महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत 37व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभाग Amravati आणि नेक्स्टा इन्फ्रा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रम दरम्यान उपस्थित विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा नियमांची सविस्तर माहिती देण्यात आली. अपघात घडल्यास 108 या आपत्कालीन क्रमांकावर तात्काळ संपर्क साधून जखमींना रुग्णालयात पोहोचविण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी स्वाक्षरी मोहीम राबवून विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षा नियमाचे काटेकोर पालन करण्याची शपथ सुद्धा घेतली. वाहनाचा वेग नियंत्रित ठेवणे, मद्यपान करून वाहन न चालविणे, दुचाकीवर ओव्हरलोड टाळणे तसेच 18 वर्षाखालील मुलांनी वाहन चालवू नये असे स्पष्ट मार्गदर्शन करण्यात आले. शिवम उईके, प्रज्वल काळमटे वाघाडे, भूमिका पाटील आणि नियती गणेश यांनी नाटिकेद्वारे अपघाताची कारणे प्रभावीपणे मांडली. या उपक्रमाला प्रशिक्षणार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून रस्ता सुरक्षेबाबत जागरूकतेचा मजबूत संदेश देण्यात आला.